हिवाळा सुरू झाला की आपल्याला रानभाज्या भरपूर बघायला मिळतात बाजारांमध्ये. सर्व हिरव्या भाज्या अशा ताज्या ताज्या भाज्या दिसतात की सर्वच खाव्याशा वाटतात. तर आज आपण येथे बघणार आहोत मस्तपैकी करडीची भाजी. तर ही देखील रानभाजी आहे आणि खायला खूपच टेस्टी अशी ही भाजी लागते. असे पालकाच्या पानासारखे जी पानं असतात आणि आता थंडीच्या दिवसामध्ये ही सहज मिळून जाते, बारा महिने मिळत नाही, थंडीच्या दिवसामध्येच ही भाजी मिळते आणि खायला अप्रतिम चवीची लागते ही. तर ही मी न तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. अगोदर निसून घ्यायची आहे, पालकाच्या पानासारखी जे देठ असतात तर आपल्याला निसून घ्यायची आहे पाल हे करडीची भाजी आणि नंतर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याला काही माती वगैरे असेल, कचरा असेल तर तो निघून जातो आणि नंतर पूर्ण पाणी निथळल्याच्या नंतर आपल्याला अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही कट न करता देखील अशीच करू शकता, पण जर लहान मुलांना जर खाय द्यायची असेल तर ते न कट करता खात नाहीत. जर कट केली तर त्यांच्या दातात अशी अडकत नाही कट केल्यामुळे, त्याच्यामुळे अशी आपल्याला बारीक बारीक ही जी आहे भाजी ती चिरून घ्यायची आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला म्हणाल तर अगदी अगदी अप्रतिम चवीची ही भाजी लागते आणि करायला अगदी साधी सोपी आहे. तर इथे एक कढई ठेवलेली आहे मी शेगडीवरती, चार चमचे तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे, चमचाभर मोहरी टाकलेली आहे. छान मोहरी तडतडली की याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि आपण जी करडीची भाजी चिरून घेतलेली होती ती देखील याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. तर संपूर्ण भाजी एकदाच बसणार नाही, त्याच्यामुळे अर्धी अगोदर मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. ती वाफवली की लगेच पुन्हा नंतर जी बाकीची उरलेली आहे ती सगळी आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर दिसायला जरी खूप जास्त दिसत असली तरी अगदी मेथीची आपण जशी करतो ना अगदी तशीच ही भाजी अगदी थोडीशी होते. थंडीच्या दिवसामध्ये हिरव्या पालेभाज्या खायची काहीतरी वेगळीच मजा आहे. जशा आपल्याला थंडीमध्ये हिरव्या भाज्या मिळतात तशा एरवी आपल्याला मिळत नाहीत. पूर्ण भाजी सॉफ्ट झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत आणि बेसिक मसाले आहेत आपले दररोजच्याच मसा मसाले डब्यामधले आपल्याला लाल तिखट हळद हेच टाकायचं आहे. हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार आणि शेंगदाण्याचा कूट भरपूर असा इथे आपल्याला टाकायचा आहे. तर अर्धी वाटी इथे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता मीठ टाकल्यावरती याला भरपूर असं इथे पाणी सुटतं, तर पूर्ण पाणी याचं कमी होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायची आहे ही भाजी. तर ही भाजी आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. बाजरीची भाकर, गरम गरम बाजरीची भाकर असेल तर खूपच छान टेस्टी ही भाजी लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही या थंडीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तर इथे लो गॅसवरती आपल्याला लो शेगडी केलेली आहे. तर आता पाच मिनिटासाठी छान मी याला भाजी शिजवून घेतलेली आहे आणि मस्त अशी आपली इथे भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप भन्नाट अशी इथे भाजी लागते. तर मस्तपैकी इथे बाजरीची भाकरी आहे, करडीची भाजी आहे, ताक आहे, पातीचा कांदा आहे, तर काही बघायलाच नको. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा पारंपरिक आणि हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.